कार्यकर्त्यांची इच्छा, शेवटी ज्यांना निवडणुका लढायच्या आहेत, आमच्या निवडणुका होऊन गेल्या, आता कार्यकर्त्यांची इच्छा काय आहे ह्याला महत्त्व आहे ना. शेवटी निवडणुकीमध्ये किंवा पक्षाला बळ जे मिळतं ते कार्यकर्त्यांच्या ताकदीने मिळतं. आणि त्यामुळे ज्यांच्याकरता ही निवडणूक आपण लढणार आहोत, ज्यांच्यासाठी आपण निवडणुकीमध्ये उतरणार आहोत, त्यांचं मत काय आहे हे समजून घेऊनच निर्णय घ्यावा लागेल. तर त्यांचं जे काही मत असेल ते पक्षश्रेष्ठींना कळवू. पण मी काही भाजपचा मोठा नेता नाही आहे, मी कार्यकर्ता आहे भाजपचा. त्यामुळे कार्यकर्त्या नात्याने मत कळावं लागतं काय आहे.
नाही, त्यावरती हेमंत पाटलांनी प्रतिक्रिया दिली की आम्ही पण स्वबळावरती लढू आणि नंतर राष्ट्रवादीच्या आमदारांनी पण उडी घेतली की राष्ट्रवादीची पण ताकद आहे, आम्ही पण स्वबळावरती लढू.
आणि शिवसेनेच्या आमदारांनी फडणवीस यांची भेट घेऊन तुमची तक्रार केली स्वबळाचं नाव.
नाही, माझ्या तक्रारी अजून वरिष्ठ पातळीवर गेल्या तरी माझी काही तक्रार नाही आहे. आणि माझ्या पक्षामध्ये माझ्या पक्षाचं हित सांभाळणे हे माझं कामच आहे ना. त्यामुळे माझ्या पक्षाचं हित मी जरूर पाहणार आणि मी पक्षाचा नेता नाही, मी कार्यकर्ता आहे. हीच माझी भूमिका असल्यामुळे कार्यकर्त्या नात्याने माझी भूमिका मांडेन.
तर मित्र पक्षातील जे आता हे वक्तव्य येत आहेत ना की हेमंत पाटलाचं असेल किंवा चिखलीकरांचं, तर त्यावरून अशी चर्चा झाली की नांदेडमध्ये महायुतीत मतभेद सुरू आहे.
अजिबात मतभेद नाही, कशाला कारणच नाही ना. आम्ही आपसामध्ये कुठलाही मतभेद ठेवणार नाही आणि समोपचाराने मार्ग काढण्याचा आम्ही प्रयत्न करू. परंतु ह्याचा अर्थ असा नाही की आम्ही आमची जी अस्तित्व आहे जिल्ह्यामध्ये त्याचाही विचार आम्हाला करावाच लागेल.
शेवटचा प्रश्न सर, बालाजी कल्याणकरांनी असा आरोप केला की भाजप नवीन जे भाजपमध्ये आलेले त्यांनी माझं काम केलं नाही, माझ्या विरोधात पैसे वाटले म्हणून मला लीडसुद्धा कमी मिळाले.
मला त्याचं काहीच माहीत नाही.
साहेब, पांचाळ कुटुंबियांनी तुमची आज सकाळी भेट घेतली.
आणि याच भेट घेतली पांचाळ.
पांचाळ कुटुंबियांनी सकाळी भेट घेतली घरी येऊन.
हां, पांचाळ यांच्या तेहरानमध्ये त्यांना प्रतिबंधित केलं होतं किंवा त्यांना अरेस्ट कागदावर दाखवली नाही, पण त्यांना जवळपास 2 महिने हे त्यांना अरेस्ट करण्यात आलं होतं. कुठल्याही सबळ कारण नसताना त्यांच्या सांगण्यावरून तर मला दुःख, मी त्यांच्याकरता बऱ्याच ठिकाणी प्रयत्न केले. आणि तेहरानमध्ये आपले जे अँबॅसेडर आहेत त्यांच्याही संपर्क साधला होता, केंद्र सरकारकडे पाठपुरावा केला होता आणि त्यांचे कुटुंबीय, त्यांचे आई वडील फार त्रस्त होते. फार त्यांची मानसिक अवस्था फार बिकट झाली होती. आपला मुलगा परत येईल की नाही अशा प्रकारची त्यांना भीती होती. तेहरानमध्ये 60 दिवसात लापता असल्यामुळे नेमकं त्याचं काय झालेलं आहे हे त्यांना समजत नव्हतं. अशा सगळ्या पार्श्वभूमीवर फार चिंतित होते ते आणि शेवटी सर्व प्रयत्नांना यश आलं आणि ते परत आलेले आहेत. ते मला भेटले आणि त्यांनी माझे आभार मानले. मी म्हटलं आभार नाही, आमचं सर्वांचं कर्तव्यच आहे.
एकच एकच थांब ना,
मराठवाड्यातला एक होतकरू उद्योजक, त्यांचा कूलरचा बिझनेस आहे, फळंसुद्धा एक्सपोर्ट करण्यासंदर्भात त्यांचा प्रयत्न असतो.
थांबते काय ते?
त्यामुळे आपल्या जिल्ह्यातला मराठवाड्यातला एखादा मुलगा जो उद्योजक आहे तो तेहरानमध्ये त्याला प्रतिबंधित केलं जातं, अरेस्ट केलं जातं, कुठलं कारण नसताना केलं जातं आणि नंतर सोडून दिलं जातं. त्याला काहीतरी नेमकं कशासाठी केलं जातं? मुद्दा असा आहे की त्यांना 60 दिवस डांबून ठेवलं जातं कुठल्या कारणास्तव? हा विषय आम्ही केंद्र सरकारजवळ केवळ हाच नाही तर असे अनेक लोक आहेत देशातले जे इतर देशामध्ये, पर्टिक्युलरली इराणमध्ये जे पकडले गेलेले आहेत, ते काही इलिगल इमिग्रंट नव्हते, त्यांच्याकडे विजा होता, त्यांच्यावर कुठला गुन्हा झालेला नाही आहे. आणि मग अशा लोकांना अरेस्ट करून ठेवणं कुठलंही कारण नसताना हे चुकीचं आहे. त्यामुळे मला वाटतं की हा आता प्रश्न आम्ही वरिष्ठ पातळीवर नेणार आहोत आणि शासनाची प्रतिक्रिया ह्याच्यात नेमकी काय आहे, कशामुळे केलं, याचा खुलासासुद्धा संबंधित सरकारकडून आला पाहिजे. नाही तर असं उद्या कोणी कोणालाही जाणं कठीण होऊन जाईल. आणि शेवटी आपलं राज्य, आपला देश हा प्रगतिशील राज्य आहे, देश आहे आणि आपल्या देशामध्ये अशा प्रकारच्या घटना घडणं उचित नाही.
म्हणून
आणि म्हणून केंद्र सरकारने वरिष्ठ पातळीवर हा प्रश्न न्यावा आणि त्याचा वास्तव काय आहे ते लोकांसमोर आलं पाहिजे.
साहेब, काल सुधीर मुनगंटीवार जे आहे ते नांदेडच्या दौऱ्यावर आले होते. तुम्ही स्वबळाचं जे वक्तव्य केलं होतं त्यांनी त्याचं समर्थन केलं. ते असं म्हणले अशोकराव चव्हाण तसं म्हणले असते तर वावगं काय तर?
किंवा त्यांचं मत असं ते मांडलेलं आहे,
बरं, इथं भाजपमध्ये दोन तंबू ऐकायला मिळत आहेत, एक निष्ठावान भाजप आणि एक नवीन भाजप. नवीन भाजपवरच त्यांचा फार कल दिसत आहे हेमंत पाटील यांचा.
असं काही नाही. तर मला असं कोणी प्रतिक्रिया आमच्या पक्षाबद्दल देण्यावर मी काही वक्तव्य करावं अशी बाब नाही आहे. आणि सगळे मोठे नेते आहेत, मी एक लहान कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळे नेत्यांच्याबद्दल मी काय बोलू.
ठीक आहे.
सर, एक छोटं.